हाय, हॅलो आणि नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. आज मी तुमच्यासोबत अतिशय हेल्दी अशी केकची रेसिपी शेअर करणार आहे. या केकमध्ये आपण मैदा आणि साखर या दोन्हींचाही वापर केलेला नाही आहे. मुलांच्या टिफिनसाठी, टी टाईमसाठी किंवा कधीतरी गोड खावंसं वाटतंय म्हणून नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. तसंच तुम्ही बघू शकताय हा केक अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. तसेच यासाठी आपल्याला ओव्हनचीही गरज नाही आहे, त्यामुळे तुम्ही अगदी कुकरमध्ये देखील हा केक बनवू शकताय. चला तर मग आजची ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. पण त्याआधी अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी तर केक आपण ज्यात बेक करणार आहोत ते भांडं मी इथे गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. तुमचं जर भांडं लहान असेल तर तुम्ही कुकर घेतला तरीही चालेल. आता ते 15 ते 20 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता केक मी ज्यात बेक करणार आहे ते भांडं मी इथे घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचं भांडं नसेल तर तुम्ही पातेली घेतली तरीही चालेल. त्यात मी बटर पेपर टाकून घेणार आहे आणि बटर पेपरही नसेल तर तुम्ही थोडासा भांड्याला तुपाचा हात लावून त्यावर पीठ भुरभुरवून भांडं तयार करून ठेवलं तरीही चालेल. आता यानंतर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. त्यात 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता रेग्युलर आपलं जे चपातीचं पीठ आहे तेच मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रेडीमेड पीठ नाही आहे. आता ते अशा प्रकारे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता यानंतर यात मी कोको पावडर टाकणार आहे. आता इथे मी 2 चम्मच कोको पावडर घेतलेला आहे. त्यानंतर बेकिंग पावडर घ्यायची आहे. नंतर बेकिंग सोडा घ्यायचा आहे. नंतर यात मी दालचिनीची पूड घेतलेली आहे. आता ही दालचिनीची पूड मी घरीच मिक्सरमध्ये दालचिनीचे तुकडे फिरवून घेतलेले होते आणि त्याची पूड मी इथे वापरलेली आहे. आता हे सर्व कोरडं साहित्य अशा प्रकारे चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि त्यावर अशा प्रकारे जर गुठळ्या असतील तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि सर्व साहित्य व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता इथं आपलं सर्व पीठ छान चाळून झालेलं आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कोरडं पीठ तुम्ही 2 ते 3 वेळा चाळून घेतलं तरीही चालेल, त्यामुळे केक अजून सॉफ्ट आणि स्पंजी होतो. आता आपलं सर्व कोरडं साहित्य मिक्स झाल्यानंतर इथे मी चॉको चिप्स टाकणार आहे. आता चॉको चिप्स मुलांना आवडतात म्हणून मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी ड्रायफ्रूट किंवा टुटी फ्रुटी घेतलं तरीही चालेल. आता हे सर्व कोरडं साहित्यात चॉको चिप्स मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सर्वकडे व्यवस्थित मिक्स होतात. आता इथे मी पिकलेले 3 केळी घेतलेले आहेत. बऱ्याच वेळ खूप पिकलेले केळी असले की ते कोणी खात नाही आणि ते फेकण्यात जातात. तर अशा प्रकारे हेल्दी केक नक्की ट्राय करा. तुम्ही यापेक्षा अजून पिकलेली केळ घेतली तरीही चालेल. आता हे सर्व मी काट्याच्या चमच्याने व्यवस्थित मॅश करून घेणार आहे.
सर्व एकजीव व्हायला हवं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता इथे केळी बऱ्यापैकी मॅश झालेलं आहे. आता यानंतर मी इथे मेल्टेड बटर घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तूप घेतलं तरीही चालेल. आता ते यात टाकून घ्यायचं आहे. यानंतर इथे व्हॅनिला एसेन्स घेतलेलं आहे. व्हॅनिला एसेन्स आपण फ्लेवरसाठी घेतो, याने केकची टेस्ट अजून छान लागते. यानंतर इथे मी गूळ टाकणार आहे. आता इथे आपण सर्व ओलं साहित्य घेतलेलं आहे. आता ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर मिक्स करताना एकाच बाजूने मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मी एकाच बाजूने मिक्स करून घेते, उलट्या बाजूने फिरवायचं नाही. तुम्ही ज्या बाजूने फिरवताय त्याच बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गूळ मी बारीक चिरलेला होता म्हणून डायरेक्ट यात टाकलेला आहे. जर तुमचे गुळाचे खडे असतील तर ते थोडेसे आधी दुधात मिक्स करून आणि मग ते यात मिक्स केलं तरीही चालेल. आता आपलं ओलं बॅटरही छान मिक्स झालेलं आहे. आता हे ओलं बॅटर आपण जे कोरडं बॅटर मिक्स केलेलं होतं त्यात टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे सर्व साहित्य एकाच बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना खूप घाई करायची नाही आहे, हलक्या हाताने हळूवारपणे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 कप रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेतलेलं आहे. आता इथे दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकतं, कारण गहू तुमचा कोणत्या प्रकाराचा आहे त्यावर डिपेंड आहे. आता इथे साधारण मी 1 कप दूध घेतलेलं आहे. त्यात इथे थोडं थोडं टाकून बॅटर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता बॅटर आपल्याला जास्त पातळ नाही करायचे आणि खूप घट्टही नाही ठेवायचे. आता साधारण इथे मी 0.75 कप दूध टाकलेलं आहे आणि ते अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आता अशा प्रकारे आपल्या बॅटरची थिकनेस हवी आहे. आता आपण जे मोल्ड तयार करून ठेवलं होतं त्यात हे बॅटर ओतून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हेल्दी बरोबर टेस्टी आहे हा केक, नक्की ट्राय करा. आता सर्व बॅटर यात टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित सगळ्या बाजूंनी पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कोपऱ्याला गॅप राहायला नको, त्यामुळे अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आता यानंतर यावरून मी थोडंसं ड्रायफ्रूटही टाकणार आहे. त्याआधी मी थोडंसं टॅप करून घेते. आता आपण आधी चॉको चिप्स टाकले होते, वरून सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले. आता तुम्ही चॉको चिप्सच्या ऐवजी ड्रायफ्रूट टाकले तरीही चालेल. इथे वरून हे छान दिसतात ड्रायफ्रूट, म्हणून मी याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी टाकून घ्यायचं आहे.
आता थोडंसं अजून टॅप करून घेणार आहे. आता आपण प्रीहीट केलेलं जे भांडं होतं त्यात आपण हे केकचं जे भांडं आहे ते ठेवून घेणार आहे. व्यवस्थित मध्यभागी हे भांडं ठेवायचं आहे जेणेकरून त्याला सर्व बाजूंनी हीट लागेल. आता हे भांडं ठेवून त्यावर मी परत झाकून ठेवणार आहे आणि वरती उखळ ठेवणार आहे, जड वस्तू ठेवणार आहे. आता हा केक साधारण 40 ते 45 मिनटं बेक करायचा आहे. इथं आपले 40 ते 45 मिनटं झालेले आहेत. आपण बघूया. आता केक थोडासा फुललेला दिसतोय. आता आपण चेक करूया सुरी टाकून. सुरी क्लीन येते, याचा अर्थ आपला केक आता तयार आहे. आता आपण काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. आता इथे आपला केक थंड झालेला आहे, तो मी आता डिमोल्ड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय भांडं अगदी क्लीन निघालेलं आहे आणि आपला केकही खूप छान बेक झालेला आहे. आता साईडने सर्व बाजूने तो जो बटर पेपर होता तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान झालेला आहे केक, अगदी जाळी खूप छान आलेली आहे. आता हा केक आपण कट करून बघूया. दिसायला तो खूप छान दिसतोय आणि चवीलाही अप्रतिम आहे आणि हेल्दी केक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. अगदी सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे आणि गुळामुळे त्याची चव अजूनच खूप छान झालेली आहे. नक्की मुलांच्या टिफिनसाठी, टी टाईमसाठी नक्की ट्राय करा ही रेसिपी. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय. अजून तुम्हाला याऐवजी कोणत्या केकची रेसिपी बघायला आवडेल ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.